वनमाळी उद्याच्या मित्र आला हो आला, घनश्याम सुंदरा हो श्रीधरा. देवा,
हा.
कथेचं नाव आहे बाळूमामाला balumama का म्हणायचं?
हा.
balumamaला बाळू देव का म्हणायचं नाही?
बरोबर.
बाळू देवरशी का म्हणायचं नाही? बाळू बाबा का म्हणायचं नाही?
बरोबर.
या देवाला मामाच का म्हणायचं ना? कधीपासून मामा म्हणू लागली तर नीट शांततेनं ऐका.
सांगितलं पाहिजे.
बाळूचा balumama झाला कसा तुम्हाला सांगतो.
हा.
अरे balumama जन्माला आला कोळेगावाला.
हो?
12व्या दिवशी बारस केलं ना त्या काळात पद्धत होती आजोबाचं नाव ठेवायचं नातवाला, म्हणून या देवाचं नाव बाळापास ठेवलं त्या टायमाला.
हा, हा. मग यो लहानताना बाळाप्पा लागला होता बाबा कोळगावाला वारायला, एवढ्याच मातेला काय प्रकार लागला होता आता घरायला.
5 वर्षाचा बाळू झाला, पण कुणावर बोलला कुणावर खेळला, एकटा तासणता डोळं मिटून देवाचं ध्यान लागला होता करायला.
हो, हो. देवाचं नामस्मरण लागला करायला. हसन बाबा वेळेला लहानताना बाळू लागला, दिवसामागे दिवस लागले निघून जायला त्या वेळेला.
तेव्हा सगळं गाव म्हणायला लागलं धनगराचा खोळ्याड्या बाळ्या.
हा.
हा, लक्षात आलं का? पहिल्यांदा खोळ्याड्या म्हणत होती तर balumama देवाई कळलं नव्हतं घरच्याला, मग बाकीच्याला कधी कळणार सांगा मला.
होय. होय. बरोबर आहे.